राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट अशा ठळक बातम्या व गणपती आगमनाबरोबरच राज्यामधील शेतकऱ्यांसाठी दोन मोठ्या खुशखबरी समोर आल्या असून तुमचा नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचा प्रश्न व रखडलेल्या कर्जमाफीचा प्रश्न देखील आता मार्गी लागला असून या दोन्ही बातम्या सविस्तर पाहण्यासाठी तसेच सध्या राज्यामध्ये होत असलेल्या धुवाधार पावसाच्या नुकसान भरपाईबाबत देखील राज्य सरकारने ठोस अशी भूमिका घेतली असून अतिवृष्टी नुकसान भरपाई, अवकाळी पाऊस अनुदान, रखडलेली कर्जमाफी, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि आजचा हवामान अंदाज या सर्व प्रकारच्या बातम्या सविस्तरपणे पाहण्यासाठी तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजच्या झटपट अशा ठळक बातम्या. आजच्या बातम्यांच्या सुरुवातीलाच राज्यामधील अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. अतिवृष्टीने नुकसान, पीक पंचनामे आता सुरू आहेत. आता मदतीची शेतकऱ्यांना आहे प्रतीक्षा. राज्यामध्ये पुन्हा एकदा सव्वीस ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले. कृषी आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आता या नुकसानग्रस्त भागांमध्ये जाऊन पंचनामे करायला सुरुवात केली आणि पंचनामे पूर्ण झाल्यावरच एकूण नुकसानीचा आकडा समोर येईल अशा प्रकारची शक्यता असून शेतकऱ्यांना त्यानंतर लगेचच नुकसान भरपाईचे वाटप करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्यामधील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्त्याबाबत एक अत्यंत मोठी खुशखबर. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन लवकरात लवकर अंमलामध्ये आणावे, रोहित पवार यांची मागणी. आपल्या राजकीय स्वार्थासाठी आधी बहिणींना लाडके म्हणायचे आणि स्वार्थ साधून झाला की त्यांनाच बोगस करायचे. हा धंदा सरकारने तात्काळ बंद करावा आणि योजनेच्या लाभार्थीच्या रकमेमध्ये पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याचे दिलेले आश्वासन लवकरात लवकर अंमलामध्ये आणावे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये याच लाडक्या बहिणी या सरकारचा राजकीय पायउतारा केल्याशिवाय राहणार नाहीत अशा प्रकारचा इशारा विरोधी आमदार रोहित पवार यांनी महायुती सरकारला दिला आहे. राज्यामधील शेतकऱ्यांच्या रखडलेल्या कर्जमाफीबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मोठे विधान. शेतकरी कर्जमाफीबाबत आम्ही ठाम असून योग्य वेळ आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यामध्ये येईल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आश्वासन. आम्ही कधीच कर्जमाफीच्या घोषणेपासून बाजूला गेलो नाही. आमच्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचं सांगितलं होतं आणि त्याबाबत आम्ही ठाम असल्याचे वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले. एखादा निर्णय कर्जमाफीचा घ्यायचा असेल तर त्यांची अंमलबजावणी करत असताना आर्थिक सगळ्या बाबी तपासाव्या लागणार आहेत आणि यासाठी आम्ही एक कमिटी नेमली असून शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार नाही असं आम्ही कधीच म्हणलं नाही. योग्य वेळ आल्यावर नेमलेली कमिटी त्या संदर्भातील माहिती देईल आणि यानंतर योग्य वेळ आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचे विधान राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिले आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत केंद्र सरकारची वेगळी भूमिका, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाहीत, केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांची स्पष्टोक्ती. देशामधील अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे कर्जमाफ करण्याचा केंद्र सरकारचा कोणताही विचार नाही, अशा प्रकारची माहिती केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी दिली आहे. अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे एकूण पंधरा लाख एक्क्याण्णव हजार सव्वीस कोटी रुपयांचे थकीत कर्ज आहे आणि या देशामधील अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे कर्जमाफ करण्याचा कोणताही प्रस्ताव केंद्र सरकारकडे आल्याची माहिती रामनाथ ठाकूर यांनी दिली आहे. शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये भर, पंचवीस टक्के अग्रिम नुकसान भरपाई आता यापुढे बंद करण्यामध्ये आले. सरकारच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आता शिमगा आंदोलन पूर्वीप्रमाणेच ट्रिगर लागू करण्याची मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यामध्ये येत आहे. पीक विमा कंपन्यांचे दलाल झालेले राज्य सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठले असून पीक विमा योजनेमधून नुकसान भरपाईसाठी पात्र असलेले स्थानिक आपत्तीमुळे झालेले नुकसान, काढणीपूर्व किंवा काढणीनंतर झालेले नुकसान, पेरणी न झाल्यामुळे झालेले नुकसान हे महत्त्वाचे निकष आता वगळण्यामध्ये आले आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पंचनामे करून मिळणारी पंचवीस टक्के अग्रिम रक्कम आता यापुढे वाटप करण्यामध्ये येणार नाही. आता यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या मार्फत शिमगा आंदोलन करण्यामध्ये येत असून हे ट्रिगर पुन्हा एकदा लागू करावे अशा प्रकारची मागणी या शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यामध्ये येत आहे. राज्यामध्ये नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट. नुकसान भरपाईसाठी ई पीक पाणी नोंदणी करणे आता आवश्यक असणार आहे. सध्या महसूल विभागाच्या मार्फत खरीप पिकांच्या ई पीक पाणी नोंदणीबाबत वेळोवेळी मार्गदर्शन करण्यामध्ये येते, तरी अनेक शेतकऱ्यांनी अजून देखील ई पीक पाणी पूर्ण केले नाहीये. भविष्यकाळामध्ये काही आपत्ती अथवा पिकांचे नुकसान झाल्यास शासनाच्या मार्फत नुकसान भरपाई पात्र होण्यासाठी ई पीक पाणी नोंदणी असणे आता आवश्यक असणार आहे. आणि ज्या प्रकारे मागील दोन दिवसामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठे नुकसान झाले, या देखील शेतकऱ्यांनी तात्काळ त्यांच्या पिकांची ई पीक पाणी करून घ्यावी अशा प्रकारची मागणी महसूल विभागाच्या मार्फत करण्यात येणार आहे. आणि याच ई पीक पाणीच्या निकषांवर आता राज्यामधील या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप करण्यामध्ये येईल. त्यामुळे तात्काळ या सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची ई पीक पाणी करून घ्यावी अशा प्रकारचे आवाहन देखील कृषी आणि महसूल विभागाच्या मार्फत शेतकऱ्यांना दररोजच्या दररोज करण्यामध्ये येत आहे. राज्यामधील जूनमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर. नुकसानग्रस्त नव्वद हजार तीनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना मिळाला आहे मोठा दिलासा. जूनमध्ये झाली होती अतिवृष्टी, शासनाच्या मार्फत चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची आता आर्थिक तरतूद करण्यामध्ये आली आहे. राज्यामध्ये जून महिन्यामध्ये झालेल्या ढगफुटी अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त नव्वद हजारहून अधिक शेतकऱ्यांना आता चौऱ्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची आर्थिक मदत राज्य सरकारच्या मार्फत देण्यामध्ये येणार आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या प्रयत्नामुळे आता तातडीने मदत मिळणार असल्याची ग्वाही देखील प्रशासनाच्या माध्यमातून देण्यामध्ये येत आहे.
राज्यामधील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. आयातीच्या लोंढ्यामध्ये पांढरे सोने कळवणणार. कापूस आयातीला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढून टाकण्याच्या निर्णयाला आता एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ जाहीर केली आहे. आधीच्या निर्णयानुसार एकोणीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबर या त्रेचाळीस दिवसांसाठी आयात शुल्क काढण्यामध्ये आले होते. परंतु गुरुवारी अधिसूचना काढून शुल्कमुक्त आयातीची मुदत आता एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यामध्ये आली असल्याची माहिती स्वतः कृषी विभागाच्या मार्फत देण्यामध्ये आली आहे. राज्यामधील शक्तीपीठ महामार्गाचे काम पुन्हा एकदा सुरू करण्यास मान्यता. राज्यामधील बारा जिल्ह्यामधून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाचे काम हाती घेण्यास आता अखेर राज्य सरकारने गुरुवारी मान्यता दिली आहे. या महामार्गाला राज्यभरामधून प्रचंड विरोध असताना देखील राज्य सरकारने हे काम रेटण्याचा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान कोल्हापूर जिल्ह्यामधील सहा तालुक्यामधून जाणारा हा महामार्ग रद्द करण्यामध्ये आला होता आणि आता तिथे देखील पर्यायी मार्ग शोधण्याची जबाबदारी रस्ते विकास महामंडळावर आता राज्य सरकारने सोपवली आहे. खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस बाबत शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर. शेतकऱ्यांची दिवाळी आता होणार गोड. सहाशे तेरा कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई आता राज्य सरकार वाटप करणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी पीक विम्याच्या नुकसान भरपाईची पंचवीस टक्के अग्रिम रक्कम तात्काळ वाटप करण्यामध्ये येईल, अशा प्रकारची सूचना कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. त्यानुसार आता सहा जिल्ह्यामधील सुमारे तेरा लाख शेतकऱ्यांनी सहाशे तेरा कोटी रुपयांची नुकसान भरपाई येत्या चार दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल, अशा प्रकारची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी काल जाहीर केली आहे. राज्यामधील शेतकऱ्यांची आता अखेरकार प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली. या दिवशी येणार आहे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये. राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. केंद्र सरकारने पी एम किसान योजनेअंतर्गतचा विसावा हप्ता सहा ऑगस्ट रोजी देशामधील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला आहे आणि याच दिवशी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे देखील राज्य सरकार वाटप करेल, अशा प्रकारची शेतकऱ्यांना आशा होती. मात्र आणखीन देखील हा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने जमा केला नाहीये. परंतु आता येणाऱ्या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे साधारणतः पाच सप्टेंबरपर्यंत राज्यामधील सर्व नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांना एक अत्यंत मोठी खुशखबर मिळणार असून त्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहेत. अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती कृषी विभागाने आज जाहीर केली आहे. तर मग चला जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. घाटमाथ्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर, तर मराठवाडा आणि विदर्भाला देखील पुन्हा एकदा पाऊस झोडपणार. महाराष्ट्रामध्ये आज अनेक ठिकाणी धडकी भरणारा पाऊस पडू शकतो. बंगालच्या उपसागरावर निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यामध्ये पावसासाठी पुन्हा एकदा पोषक वातावरण तयार झाले. त्यामुळे आज राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी घाटमाथ्यावर हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जाहीर केला असून या भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर दुसरीकडे मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचे थैमान बघायला मिळू शकते आणि या भागामध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जाहीर केला आहे. तर मग अशा प्रकारे आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशा प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.